आणि आता थेट जाणार आहोत, Girish Mahajan बोलतायत तिथे.
आता लोक मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता तुम्ही काही सांगाल तर समोरचे अधिकारी सांगतायत ना, तुम्ही सत्तेत असताना त्यांनी तेच सांगितलं, नसतानाही तेच सांगतायत. परमवीर सिंग त्यावेळेचे CP होते, त्यांनी एक उघड सांगितलेलं होतं, वाझेंनी पण तेच सांगितलं होतं, यांच्याबद्दल सांगितलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की राऊतांच्या म्हणण्यात तर कुठलंही तथ्य नसतं, ते न ऐकलेलंच बरं. पण आता सगळे साक्ष पुरावे समोर येत आहेत, सगळे अधिकारी सांगतायत आणि आता सांगत नाहीये तर ते म्हणतात आम्ही पूर्वी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी दाखवतायत. त्यामुळं लोकांच्या लक्षात येतं की त्याच्यावर सत्यता काय म्हणून.
भाऊ, एक तर चांदीवाल समितीचा अहवाल यावर करण्यात आला, ते काय झालं?
देशमुखांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी भाजपकडे काही मुद्दे नाहीयेत, म्हणून त्यांनी जेलमधला प्रवक्ता बाहेर काढलेला आहे असं संजय राऊत म्हणतात.
आता मला कळतच नाही काय, आता तो त्यातला I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्याने आरोप केले त्यांच्यावर, ते वाझेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला? आमच्याजवळ तर पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत. तुमचे अधिकारी मुंडे आहेत, ते सांगतायत की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, 10 वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहीत आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही नसताना मी दाखल करू का? आणि गुन्हा घडला पुण्याला आणि 3 वर्ष 12 दिवसांनी निंबोऱ्याला 650 किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका PSIला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते. परंतु तरीसुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन SP त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यात दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला तो गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा.
भाऊ, नाही नाही, त्याच्यात चांदीवाल समितीचा अहवाल या देशमुख प्रकरणाविषयी चौकशीसाठी करण्यात आला होता.
गिरीश भाऊ, सचिन अय्यर म्हणताय ठाकरे गटाचे की
त्याचा अहवाल तयार आहे, सगळं आहे, तो मांडला जात नाही, समोर येत नाहीये, पटलात पण मांडला गेला नाही.
नाही, मला त्या संदर्भामध्ये का त्याला उशीर होतोय का नाही आहे, तो आलाय की नाही या संदर्भामध्ये मला माहिती नाही. पण निश्चित तसा काही अहवाल असेल तर तो मांडला गेला पाहिजे. मी देवेंद्रजींना त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल.
अनिल देशमुखांनीच काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात आरोप केला होता की तो अहवाल येऊ दिला जात नाही, कारण त्यामध्ये मी निर्दोष आहे म्हणून तो अहवाल येऊ दिला जात नाही.
<laughs> आता कोणत्या कोणत्या अहवालामध्ये ते निर्दोष आहेत मला सांगा ना. आता CBIची इन्क्वायरी झालेली चालू आहे, त्याच्यामध्ये सगळे अधिकारी त्यांचं नाव सांगतायत, पूर्वी पेनड्राईव्हमध्ये त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. मला असं वाटतं त्यांची इच्छा असेल, मला आता कल्पना नाही या अहवालाबद्दलची वस्तुस्थिती सद्यस्थिती काय म्हणून, पण निश्चित देवेंद्रजींना मी त्या संदर्भामध्ये विनंती करेल, मुख्यमंत्री महोदयांनाही करेल.
एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतं का, असं ठाकरे गटाचे सचिन अय्यर यांनी म्हटलेलं आहे. एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतो का, असं सचिन अय्यर यांनी प्रश्न उपस्थित केलाय.
अनेक लोक आहेत जेलमधून कुठे बाहेर येताना, कोर्टात येताना तुम्हीच त्यांना धरतात बोला म्हणून.
गृहमंत्र्यांवर निशाणा साधलाय.
100 उदाहरणं दाखवेल मी असे की आरोपी जेलमधून कोर्टामध्ये आले ते बोलतायत, तुम्ही गाडीमध्ये जाऊन त्या जाळीतून बाहेरून तुम्हीच त्यांना आपलं बोंब लावून त्याच्याशी बोलतात. हे काय आजचं आहे का? अनेक वेळेला आपण शेकडो शेकडो उदाहरणं देईल मी.
की यावेळेला लोक बोलतायत. हेच आरोपी बघा ना, जे सगळे जेलमध्ये होते त्या 2-3 वर्षामध्ये, ते सुद्धा बोलायचेच ना, हे सुद्धा बोलायचे. जेलच्या बाहेर आले की हात हलवून जसं की एकदम स्वातंत्र्य सैनिकासारखं, एकदम कारगिल निवडून आल्यासारखं, मी किती तीर मारून आलेलो आहे, मी किती देशासाठी लढतोय, असं करून आपण बघितलं ना अनेक लोक. अजूनही तुम्ही रोज चित्रण दाखवतात त्यांचं. त्यामुळे मला असं वाटतं की हे बोलले तर ते चुकीचं आहे, तुम्ही बोलले, तुम्ही रिॲक्शन दिली तर ती बरोबर आहे. तर की बरोबर नाही. संजय राऊत किती वेळा बोललेत? संजय राऊत बोलायचे ना बाहेर आले की, किती आविर्भावात ते बोलायचे. नवाब मलिक, त्याचं चित्रण बघा आपण कसं होतं. म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः काय केलं तेही बघा.
भाऊ, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजचा आपला बैठकीचा संपूर्ण कार्यक्रम आहे. नेमका काय आढावा घेतला जाणार आहे आणि काही स्टेट?
नाव असेल तर जयंत पाटील यांचीही चौकशी व्हावी असं म्हटलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय जोरदार टीका, आरोप प्रत्यारोप हे एकमेकांवरती केले जात आहेत. सचिन वाझे याचा समोर आलेलं नवीन वक्तव्य आणि त्यानंतर त्या जयंत पाटील यांचंही नाव आहे आणि जयंत पाटलांचं नाव असेल तर त्यांचीही चौकशी व्हावी असं म्हटलं जात आहे. Girish Mahajan नुकतेच पत्रकारांशी बोलतायत आणि त्यात त्यांनी या सगळ्या प्रसंगावरती देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेतलेली आहे.